तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Rebel star farm. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मी स्वतः गावरान शेळी जी की फिरस्ती आहे किंवा खांडातली शेळी आहे, बाजारातून आणलेली शेळी आहे, ती मी शेळी बंदिस्त कशी केली. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्या तिकडं दोन आहे आणि इकडं काही बऱ्याच काही शेळ्या आहे आणि हे पण शेळी आहे. आता ह्या शेळ्या मी आणल्या होत्या जुलै महिन्यामध्ये. जुलै महिन्यामध्ये मी जेव्हा शेळ्या आणल्या होत्या तेव्हा स्टार्टिंगला मी एक ते 2 महिने, 1.5 महिना मी 2 टाईम म्हणजे सकाळी 2-3 तास, संध्याकाळी 2-3 तास असं फिरवत आलो. कारण की आपल्या स्वतःचंच 10-15 एकरचं क्षेत्र असल्यामुळे मी फिरस्ती तेवढंच त्यांचं वातावरण चेंज हो किंवा त्यांची मानसिकता जपण्यासाठी मी तेवढं फिरस्ती ठेवलं होतं स्टार्टिंगला. तर तुम्ही बघू शकता आता ही शेळी पूर्ण बंदिस्त झालेली आहे मित्रांनो. ही शेळी पूर्ण फिरस्ती आणि तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल की पूर्ण गावरान उस्मानाबादी शेळी आहेत मित्रांनो. तर ह्या ज्या शेळ्या आहेत सध्या तूर भुसा खात आहेत मित्रांनो. सकाळपासून ह्या 2-3 वेळेस पाणी पण पेल्या आणि तूर भुसा किंवा आपला मेथी घास आणि नेपियर घास पण टाकलेला आहे आपण मित्रांनो. तर ही जी शेळी आहे ही शेळी गाव बंदिस्त कशी होते आणि ह्या शेळ्या बंदिस्त करण्यासाठी नियोजन कसं असलं पाहिजे, आपला फार्म कसा असला पाहिजे, आपल्या फार्ममध्ये आपला चारा कसा असला पाहिजे, ह्या गोष्टी जास्त प्रमाणामध्ये महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. कारण की कसं आहे, ह्या शेळ्याची मानसिकता किंवा ह्या शेळ्याचं आरोग्य जे आहे हे सदृढ ठेवणं आणि ह्या शेळ्या निरोगी कशा राहतील ह्या गोष्टींवरती लक्ष देणं जास्त गरजेचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर हा आपला आता आपल्या रात्रीचा मुक्काम शेळ्यांचा इथे असतो. कारण की आपण जेव्हा बांधला होता तेव्हा शेळीपालन करायचा आपला उद्देश नव्हता. आपण जास्तीत जास्त आता 1.5-2 वर्ष झालं, 1.5 वर्षाच्या पुढे झालं, म्हणजे 2 वर्ष झालं आपण शेळीपालन करतोय. तर हा आहे आपला आता शेळ्यांचा रात्रीचा निवारा करतात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं शेकोटी पण पेटवली आहे मी थोड्या वेळापूर्वी. तर हा दररोज शेकोटी पेटवतो का, कारण की कसं आहे, शेळ्या इथं बांधून असल्यामुळं थोडंसं हवा खेळते, तसे खिडक्या आहेत पण हवा खेळण्यासाठी माश्या असो, मच्छर असो किंवा आणि दुसरे कीटक असो त्यांचा परिणाम हो किंवा शेळ्याला रवंथ करण्यासाठी जास्त त्रास होऊ नये याकरता मी शेकोटी पेटवतो. कडुनिंबाचा पाला जाळणं किंवा काही व्हायरल वगैरे काय होत नाही, त्याच्यामुळं ह्या निरोगीपणा शेळ्याला खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्या गावरान शेळ्या बंदिस्त होतात 21 दिवसाच्या नंतर सवयी बदलत जातात मित्रांनो. तर ह्या गावरान शेळ्या बंदिस्त करते वेळेस ह्याला अनेक महत्त्वाची जोड देणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा आपला मेडिकल बॉक्स आहे. हा कॅल्शियम असो, मल्टीव्हिटॅमिन असो, लिव्हर टॉनिक असो किंवा बऱ्याच आपलं आता कुलमिन पावडर असो, हिमालयाचं बत्तीसा पावडर किंवा अनेक लहान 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 बारकावे बंदिस्त शेळी पालनामध्ये जेवढं बारकाव्यावर तुम्ही काम करचाल तेवढं जास्त शेळीसाठी चांगलं असतं आणि आपल्यासाठी पण ते फायदेशीर ठरतं मित्रांनो. तर तुम्ही येऊ शकता बाहेर, तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या शेळ्या एकदम आरामात खालेल्या आहेत. तर इकडे बघा मित्रांनो, हा आपला कुटार गोळा गोळा करून ठेवलेला आहे आपण तुरीचं, तुम्हाला दाखवलेलं होतं व्हिडिओमध्ये. आता इथं नंतर हरभऱ्याचं कुटार असतो किंवा आपला घरचा कडबा वगैरे, आपल्या पूर्ण वैरणी मका वगैरे सगळं घरचंच आहे इथं. आता तुम्ही इकडे बघा, इकडं तुम्हाला दिसून झालं ओल्या वैरणीमध्ये जर म्हणला तर 4G bullet तुम्हाला दिसतं मित्रांनो. इकडं हा 4G bullet चारा आहे, तिकडं सुबाबुळ आहे, मेथी घास आहे आपल्या आणि नेपेर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नेपेर गवत वगैरे बघितलेलं आहे मित्रांनो. जर असं चारा नियोजन ओल्या चाऱ्यामध्ये 6 ते 7 प्रकारचे, सुक्या चाऱ्यामध्ये 5 ते 6 प्रकारचे जर आपण जर शेळीपालनामध्ये वापरले तर गावरान शेळी कशीही आणि कुण्याही वातावरणामध्ये बंदिस्त होत असते मित्रांनो. फक्त त्यांना आपण प्रॉपर लक्ष देणं आणि वेळ देणं, स्वच्छता राखणं, आपला मुक्त संचार गोठा असो किंवा आपला मधला आतला त्यांचा मुक्कामाचा राहण्याचा शेड असो, ह्या गोष्टी आपण जर व्यवस्थित जर निरीक्षण करून किंवा लक्ष स्वतः जातीने लक्ष घालून जर नियोजन केलं तर गावरान शेळी 100% बंदिस्त होते मित्रांनो 2 ते 3 महिन्यामध्ये. आता सध्याच्या टायमाला मी कधी तर म्हणजे आता आपल्या 4-5 शेळ्या तुम्हाला दिसणार कॅमेऱ्यामध्ये, पण 4 ते 5 शेळ्या आपल्याला बाहेर आहेत सध्या. त्या शेळ्या सावकाश सावकाश, कारण की गेल्या महिन्यात शेळ्या आणलेल्या होत्या. सध्याला 1 ते 1.5 तास आपण फिरून आणतो. त्यांना खायला बाहेर काही नाही भेटलं तर चालते, पण थोडंसं फिरून आले की थोडं पाणी पितात आणि थोडा स्ट्रेस कमी होत असतो त्या शेळ्यांचा. तर अशा प्रकारे आपण गावरान शेळी बंदिस्त करू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं कसं आहे, आता ह्या अशा आपल्या आपल्या फार्ममध्ये जे पिल्लं जे जन्मतात ते पिल्लं आपले सदृढ आणि चांगले, आणि असे जर पिल्ले जर आपल्या फार्ममध्ये जर जन्मले तर ह्याला किंमत पण चांगली भेटत असते मित्रांनो, असं मला म्हणायचं. आता ह्या शेळ्या, आता ह्या तिन्ही शेळ्या 1.5-1.5 महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो. आपण होंडा बोकड लागवड केलेला होता, तिन्ही शेळ्या आता सध्याला गाभण आहेत. आणि ह्या शेळ्या 15 मे ते 16 मे ह्या टायमाला वेऊन जातील. तर मित्रांनो, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. तुमचा एक सबस्क्राईब आणि एक लाईक मला अजून व्हिडिओ करण्यासाठी उत्साह वाढेल मित्रांनो. धन्यवाद, thank you.